हळदोणे येथे क्रौर्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे अज्ञात व्यक्तीने एर गनले पाळीव कुत्र्यावर गोळी झाडल्याने तो गंभीर जखमी झाला गोळीचा तुकडा कुत्र्याच्या तोंडातून आरपार गेल्याने त्याला तीव्र रक्तस्राव झाला तत्काळ त्याला पशुवैद्यकीय दवाखान्यात नेण्यात आले जिथे शस्त्रक्रिया करण्यात आली दरम्यान जिल्हा प्राणी क्रौर्य प्रतिबंधक संस्था डीएसपीसीए यांच्याकडे अधिकृत तक्रार दाखल झाली असून पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला आहे झालं किती जणां सकाळी जन हा उठलं न आणि माझ्या रुमसून बाहेर सर पण ते हॉलात सगळ्या रगात स्प्रेड झालं सुणो आमचा वाकडो तिकडं भोव लागला आणि ते तंड फूल आख्ख्या रक्तान हे झाले रगत समजे ब्लिडींग जाताले म्हणजे हॅव्ही ब्लिडींग जाता आहे सो केले इमिजिएटली माझ्या भावाक कॉल केलो सो तो लो, तो कामार कामारसून एक दहा पंधरा मिनटांनी आणि जे तंड त्याचे आम्ही पायप ते सो गुण So दे दे ले ले सो भावा डाउट पडलो की कोणी एअर गन फायर केला म्हणून आमच्याकडे फोर व्हिलर ना ती सुनी जेवण बी वाटा त्यांचेकडे जे त्यांना कॉन्टेक्ट करून आपलं नीट पयलो आणि इमिजिएटली तेंचे फोर व्हिलरीन घातलं त्याने एक कोर्जे हे आहात फाउंडेशन एंजल्स फॉर एनिमल केली म्हणून तिथून त्यांना व्हावं तेंच्यानीक केले पण त्यांना त्यांना कळं की फायर केला म्हणून आणि डीपली इतले फायर झाले की त्याच्या हा नाकाच्या वयर फायर केले पण भितून सगले त्याचे दाताचे कुडके जाल्ले आणि तेचे तर ब्रेन हॅमरेजी जाले असता तेका आणि भितून सगळे तेचे फुटला आख्खे सो सिरियस डॅमेज जाला दे तेका ओके okay. केन्ना जाले हो सकाई फुड़े। सकाई फुड़े। और, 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 के एक अराउंड एक साडे दहा अकरांक सकाळी फुडें सकाळी फुडें आनी तुमकां केन्ना कळले म्हणजे भाव कुत्रो भितर आसलो घरांत तो किदें जालो जेन्ना तेजेर जाले पळय इन्सिडंट खंय जालो तुमकां एक्झेक्ट खबर ना इन अरावंड लोकेलिटीन जालो आसतलो सो तो भियालो आनी घरांत भितून सोदलो दार आमच्या फाटले ओपन आसले अच्छा तो तो भितून सरलो आणि जेव्हा हा रुमांसून भर सरलो तेव्हा हा रगत पहिले पण तेव्हा मस्त हा आबूत कोदल आणि तेव्हा हायन जो सुणो आप धावतालो हेवटेन तेवटेन ते पोविलो सो इमिजिएटली भाग सांगले तो की असे असे झाला मस्त घरा येऊ म्हणून घरा आमचे कोण ना कोण ना कंप्लेन बीन केले तुम्ही कंप्लेन दिली ती जे ते आम्ही खरं हॉस्पिटलात नेलो पण त्यांच्या मेल दिली आणि त्यांच्या फोटो शेअर कर सांगले आम्ही फोटो बीन शेअर केले ओके सो कंप्लेन केले तुम्ही पुलीस स्टेशनार बीन कंप्ले लोकल पोलीस तुम्ही किंवा आम्ही त्याच्या फाटल्यान उरले किया तेका ब्लिड कंटिन्यू जाताले ते समके आबूत झाले कोणा आले सो आम्ही माते आबूत करीता किंवा हा फर्स्ट टाइम झाला इतर आता ऑलमोस्ट थर्टी इयर्स झाले हा रावता सो केन्ना अशें हांगासर केन्ना तशें केलां कोणी तो सोड्यांक गुणो मारला बी म्हणून आयकल्या गजाल मारला बी म्हणून गन फायर हें केलां म्हणून केन्ना हें करूंक गन फायर बी केन्ना जावंक ना आनी जेन्ना ते आमी आमकां बी एक्चुअल खबर नासलें कितें जालें तें जेन्ना हॉस्पिटलान व्हेलें तेंच्यांनी जेन्ना तेका चॅक केलें पळय एनएसटीसी मारून तेका बेवोश केलें आनी चॅक केलें तेन्ना भितूनसून कुडके गावले हेजे बुलेटीचे दा बारीक बुलेट आसा कितले एमएम एम ती खबर ना ते कुडके घाल्या भितर अच्छा सो एक कुडको उरला अजून भितून तेका लागून तेंच्यान तेका एडमिट केला अजून तेका हे करू ना आता कंडिशन कशें कुत्र्याचे कंडिशन तेजे आता अजून कांय सांगूंक शकना कित्याक तेका एनसीसी दिला हेंच्यानी कित्याक ती एक गुळी तेका भितून सामकी डॅमेज जाल्या डॅमेज जाल्या तिजे आख्खे फूल तोंडूच आख्खे एके सायडीन सुजला तेजे सुजला ओके okay. म्हाका सांग कुत्रो तुमचो असो रस्त्याचेर बीन हो किदें आसता कोणाक त्रास जाता कोणाकूच त्रास ना तुमी कोणा इतर रोखता कोणाक आमी तांकां घरान दवरता आमी कांय भायर तेका सोडिना अशें कांय ना हांगा आमच्या हांगा सर रस्त्यार भोंवता तो इतल्याकूच भोंवता ओके म्हणजे कोणाच्या आंगार बिंगार असो कांय ना तसो कांय ना पेट फ्रेंडली आता कोणाक केन्ना चावूंक ना कांय कशें कांयच ना कांयच ना कोण तुमकां कोणाचेर डावट बीन आसा कोण दुश्मनी बीन किदें काडले अशें किदें ना तशें दुश्मनी आमची कोणा कडेन कित्याक डायरेक्ट एर गन मारप म्हटल्यार हय ते कित्याक हे फस्ट टायम जालां हांव व्हिडियो हे करपाचो उलोवपाचो मिडिया हांव केन्ना मिडिया

ना ते हा म्हाका नॉलेज ना, इंटर्फियर ना।, ना, इंटर्फियर ना। कि अना ता ते ना इंटरफियर ना तशें कांय ना कित्याक एक सारखी दुखद गोष्ट ही घडलेली ही अशी आता फर्स्ट टाइम हांवें पळयल्या की आमच्या ना अशी म्हाका ते खूप वायट दिसले कित्याक ती मन जात त्या काय कळना हो इन्सिडंट जालो म्हणून हांवें